ती चालता चालता अचानक थांबली. अर्धा तास आराम करून निघून गेली. वाशिम रिसोड राज्यमार्ग क्रमांक 51 हा रस्त्यावर एसटी बसेसचा बंद पडण्याचा दररोजचा कार्यक्रम चालू आहे. आज दिनांक 18 जूनला सकाळी 8:30 वाजता मी लोणार ते नागपूर जाणारी बस क्रमांक MH 40 Y 5393 Belkhed फाटा येथे एसटी बसचे अचानक ब्रेक लायनर चिपकल्याने गाडी अचानक बंद पडली. त्यामुळे अशा अनेक नादुरुस्त गाड्या एसटी महामंडळ रस्त्यावर उतरवते, परंतु अशा भंगार गाड्यांमुळे प्रवाशांना त्रासाला सामोरे जावे लागते. प्रवासी त्रस्त होतात, वेळेत पोहोचत नाहीत, त्यामुळे त्यांना खासगी गाड्यांचा आधार घ्यावा लागतोय. अशीच घटना बेलखेड फाटा येथे लोणार अमरावती गाडीतील अनेक प्रवाशांनी खासगी गाडीचा आधार घेत प्रवास करावा लागला. एसटी महामंडळ चांगल्या गाड्या रस्त्यावर कधी उतरवणार व प्रवाशांना या त्रासातून कधी मुक्त करणार, हा यक्ष प्रश्न प्रवाशांपुढे आहे. शासन मात्र लोकसभेच्या निवडणुका संपल्या, आता विधानसभेच्या निवडणुका लढविण्यासाठीच व्यस्त असून नागरिकांच्या कोणत्याही सुविधेकडे शासन लक्ष द्यायला तयार नाही व महामंडळ अडचणीत आहे या बाबीकडे तर बघायला वेळच नाही. त्यामुळे वाशिम मार्गावरील प्रवासी त्रस्त झाले. दररोज बंद पडणाऱ्या एसटी गाड्याचे सत्र मात्र संपता संपेना. रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.